नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. आठव्या वेतन आयोगाच्या चर्चेच्या दरम्यान DA एरियरवर नवीन अपडेट्स या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी महत्त्वाची बातमी आहे. आठव्या वेतन आयोगाच्या चर्चेत महागाई भत्त्यावर DA रोखण्याबाबत केंद्र सरकारच्या आर्थिक मंत्रालयाने स्पष्टता दिली आहे. कोविड-19 काळात थांबलेल्या महागाई भत्त्याचे बकाया लागू केले जाणार नाहीत, असे मंत्रालयाने सांगितले आहे. संसदेत विचारलेल्या प्रश्नावर ही प्रतिक्रिया आली आहे, ज्यात विचारले होते की जानेवारी 2020 ते जून 2021 पर्यंत लागू असलेल्या 18 महिन्याचा DA DRवर रोखण्याबाबत पुढील विचार केला जाईल का? बघा तर मंडळी, वित्त मंत्रालयाचे स्पष्टीकरण या संदर्भात आपण सविस्तर बघूया. वित्त राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी या चिंतेवर उत्तर देताना सांगितले की 2020मध्ये महामारीमुळे निर्माण झालेल्या विपरीत आर्थिक परिणामाचा आणि सरकारने घेतलेल्या कल्याणकारी उपायांच्या वित्तपुरवठ्याचा भार वित्त वर्ष 2020-21 पासून पुढेही चालू राहिला, त्यामुळे DA DR बकाया देणे शक्य नाही असे मानले गेले. बघा तर मंडळी, महागाई भत्त्याचे महत्त्व या संदर्भात आपण सविस्तर बघूया. महागाई भत्ता सरकारी कर्मचाऱ्यांना महागाईच्या प्रभावाला तोंड देण्यासाठी दिला जातो, तर पेन्शनधारकांसाठी महागाई राहत हाच उद्देश पूर्ण करते. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना 1/1/2020 ते 1/7/2020 आणि 1/1/2021 पासून देय DA DRच्या 3 किस्तांना रोखण्याचा निर्णय कोविड-19मुळे उद्भवलेल्या आर्थिक अडचणीमुळे घेण्यात आलेला आहे. बघा तर मंडळी, आठव्या वेतन आयोगाची स्थिती या संदर्भात आपण स्पष्टीकरण बघूया. हे स्पष्टीकरण अशा वेळी आले आहे जेव्हा आठव्या वेतन आयोगाबाबत अडथळा वाढत आहे, ज्याला केंद्रीय मंत्रालयाने सैद्धांतिक मंजुरी दिली आहे. आयोगाच्या औपचारिक स्थापनेनंतर हितधारकांसोबत विचारमंथन करून विस्तृत अहवाल सादर केला जाईल, ज्यास साधारणपणे 1 वर्षापेक्षा अधिक वेळ लागेल. बघा तर मंडळी, वेतन आयोगाचा प्रभाव या संदर्भात आपण सविस्तर बघूया. नवीन वेतन आयोग लागू झाल्यावर DA घटक 0 केला जातो. सातव्या वेतन आयोगानुसार DA मूळ वेतनाच्या 55% आहे. सरकारच्या या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांच्या आर्थिक योजनांवर परिणाम होऊ शकतो. त्यामुळे कर्मचारी आणि पेन्शनधारकांनी त्यांच्या भविष्याच्या आर्थिक नियोजनासाठी योग्य सल्ला घेणे आवश्यक आहे.
चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.